महामार्गावर आहे आम्ही. हे बघा, पाठीमागे गाडी दिसतात आपली तुम्हाला. तर थांबलो होतो इथं असंच, कारण कंटिन्यू गाडी चालू होती ना आता, म्हणून त्यासाठी तिथे थांबलो. कारण डोळ्यावर सरळ तर याचा रस्त्याचं हे पूर्ण येतं ना, सदर नजर आपली समोर होतं, त्याच्यामुळं आम्ही गाडी थोडा ब्रेक केला 5 मिनिटाचा न थांबलो. शब्या काय करतं, चॅटिंग काय. ही लोक दोघं गाडीनं दोघं मस्तपैकी बसल्यान. हे बघा, ह्यो समृद्धी महामार्ग, नुसतं लांबच लांब, काहीच नाही रस्त्यामध्ये इथं. चला भेटू आता नंतर. हे बघा, आता आपण पोचलो शिर्डीच्या टोलनाक्याजवळ, कोपरगावच्या, शिर्डीच्या ना म्हणजे कोपरगावचा टोलनाका. आता तो लावतो यो तिथं रोल स्कॅन. हा, इथेच हे, इथे इथे इथेच होतं समोर. हे बघा, ह्यो रस्ता गेला सरळ लेफ्टला शिर्डी कोपरगावला. आपण आता कोपरगाववरून लेफ्ट मारू, सॉरी शिर्डी लेफ्ट बोलतो, सरळ शिर्डीला जाऊ आपण आता. रस्ता वगैरे मस्त बनवला, पण त्याने ना ते जे खालती जे नावाचे नोटिफिकेशन बोर्ड जे आहेत ना, ते त्यांनी खाली लावल्यान आणि ते छोटे लावल्यान त्यांनी. ते आहे ना डिस्प्लेला जे फोटो हे बोर्ड लावला पाहिजे होते ना, ते मोठे लावायला पाहिजे होते. त्यांनी वरती हाईटला लावायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कसं माणसाला बरोबर दिसायला पाहिजे होता का इथून लेफ्टला कोपरगावला आणि इथून सरळ शिर्डीला. ते थोडं दुरुस्ती केली ना त्यांनी, तर मग काय कोणाला कोणी विचारायची पण गरज नाही लागणार. हे बघा, आपण आता किती फिरून चाललोय बघा. असं फिरून डायरेक्ट इथून आता शिर्डी माझ्या मते आता इथून आपल्याला 6 ते 7 किलोमीटर फक्त. भेटू आता शिर्डीत पोहोचल्यावरच. पौर्णिमेच्या निमित्तानं इकडे बघा, इथं किती पालख्या चालल्यात बघा रोडला. आणि पण इकडं पावसाचं एक थेंबही नाही, पूर्ण रस्ता सुकलाय बघा. ही पब्लिक बघा चालते ही. शिर्डीला पोचलोय मी, पण इथून शिर्डी मला वाटतं 1-1.5 किलोमीटर आहे. आणि इथं समोर साईलीला लीलावती हॉटेलमध्ये बघतोय आमचा कसा काय होतं ते. शब्बूनी गाडी चालवायला घेतली आहे, तर बघूया. राजा आणि रोशन जेले दोघं पण बघायला तिथे कसा काय आहे ते. मग त्यांचा जर हे झाला तर मग जमलाच तर घेऊ इथंच रूम. मग आम्ही उद्या इथून ऑटोनी जाऊ डायरेक्ट तिकडं आणि मग तिकडंच हे करून येऊ. चला बघूया. बघा, ही आपली गाडी बरोबर आपल्याला 100 नंबर. आपल्या कुठं पण जायला हीच गाडी असते आपल्याला. चला बघूया आता त्यांना, ते चालले ना आता रूम बघायला वरती, त्यांना जाऊन येऊ दे. मग ते जाऊन आलं का मग आपण बघूया काय कसा करायचा, घ्यायचा का नाही घ्यायचा इथं.
आम्हाला वाटलं की आम्ही 8, 8:30 वाजता इथं पोहोचू, कारण मॅपमध्ये आम्हाला टायमिंग 8:30चा दाखवत होते. आणि इथं आल्यानंतर बघितला तर आम्ही समृद्धी महामार्ग मरला, तर समृद्धी महामार्गामुळं आमचा जवळजवळ 1 ते 1.5 घंट्याचा टाईम वाचला. जिथं 8:30 दाखवत होते तिथं इथं 7लाच आम्ही पोचलो इथं. आता मला वाटतं 7 वाजले असतील कंप्लीट. आम्हाला घरून निघून 2 वाजता निघल्या, 2, 2:15ला, नाही इथं 7ला पोचल्या. कारण का आता आपलीकडचा रस्ताच एवढा हे होता का, म्हणजे पूर्ण असा हे होता खराब आणि ट्रॉफिक जाम होती. कुठं? आपल्या याच्यामध्ये, आपल्या डोंबिवलीला. आम्ही डोंबिवलीवरून आलो ना, कल्याण मार्गे गेलो ना आम्ही, त्याच्यामुळं तिथं मला काही येच नाही दिला. मग आता त्याच्यामुळं इकडं जसं आलो पुढं तसा एकदम एक नंबर रस्ता भेटला आम्हाला, भारी भेटला रस्ता. बघू चला आता, हे लोक पण आली, काय पसंत नाही यांना वाटतं, बघतो चला. आरती चालू झालेली आहे. आम्ही आता पोचलो शिर्डीला. बघूया आता इथं रूम भेटतं का ना भेटतं इथं, कारण इथं हे बघा समोर साईबाबा मंदिर समोर दाखवतो इथं. आम्ही आले इथं साई सुमित हॉटेलमध्ये, आपला नेहमीचा हॉटेल आहे. पौर्णिमा, gurupurnima, त्याच्यामुळं आहे ना सगळं हॉटेल सगळं फुल झाल्यान आणि भरल्यान. आता तिकडनं साई सुमितमधून गेलो, आता इथं हॉटेल धनतरमध्ये आल्या, धनतारामध्ये. बघूया. आणि आता हल्ली चालू आहे आरती, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल कदाचित याचा आरतीचा. हे बघा समोर आरती चालू होते बाबांची. आपण शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे. चला आता बघू आपण थोड्या वेळानंतर जरा हे करू आणि जर इथं जाय झाला तर फ्रेश होऊ आणि लगेच डायरेक्ट जाऊ आपण दर्शनाला जाऊ, कारण आपल्याला आजच दर्शन घ्यायला लागणार. तर उद्या दर्शन घेतला तर मग परत काय होईल, आपल्याला डायरेक्ट गर्दीत जाम भेटेल तिथं आपल्याला. आज जाम लोक आले, कारण उद्या gurupurnima म्हणून लोक आज आलेले तिथं. यायला मी नाही, त्याला काही गाडी काही नीट जमलीच नाही यायला, मग मीच उतरून जाऊ, त्याला सांगलं खाली उतर, मी घेता गाडी बरं. मग गाडी लावली मस्त की साईडला पार्किंगमध्ये. तिथं किती फ्लोअरवर आहे?
सेकंड फ्लोर बेटा.
सेकंड फ्लोअरला. ठीक आहे, चला मी पाया, चला ते गेले लिफ्टनी, आपण वॉकिंग करीत जाऊ थोडा फुल स्टेप चालत चालत, बरं वाटतं असं चालायला वरती. त्यांच्या अगोदर बरोबरच पोहोचलो मी पण. हे बघा आले ना, मी पण आलो त्यांच्याबरोबर तिथे. यस, पोचलो एकदाशी. चला रूम घेऊ मस्त की, हा फ्रेश होऊ, आंघोळ करू आणि कपडे घालून डायरेक्ट दर्शनाला. फायनली त्यांनी तिकडं 2 रूम दिले, एक रूममध्ये ते तिघं आहेत आणि एक रूममध्ये आम्ही इथं दोघं जण आहोत. मस्त रूम एक नंबर आहे, साई धनतारा एक नंबर रूम आहे तिथं, काय टेन्शन ना, मस्त जबरदस्त. TV बीव्ही सगळं आहे याच्यात. इथं AC BC आहे, त्यांनी ACचं पण रिमोट दिलं ना आपल्याला. बघा विचार कर, त्यांनी ACचं रिमोट पण आपल्याला दिला.
चला आता आम्ही चाललो, सगळं रेडी झाल्या, आम्ही जायला मंदिरात. आम्ही आता सगळा इकडे बघा, रोशन, शबू, स्मित, राजा, सगळं आम्ही चालल्या. आता आम्ही चालल्या डायरेक्ट पहिलं मंदिरात दर्शन घ्यायला, मोबाईल वगैरे गाडीत ठेवू आणि मग हे करू. चला भेटता नंतर तुम्हाला. आता जस्ट दर्शन झालं आज आमचा, दर्शन पण एकदम चांगल्या प्रकारे झाला. आता इथून निघलो मी, जरा थोडा पुढे जाऊन येतोय, थोडा जरा आपल्याला खायला आणायचं आहे त्याच्यासाठी. मग तो झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. चला. हे सध्या शिर्डीमध्ये काल पण दर्शन घेतलं आम्ही साईबाबाचं, कालच पोचलो आम्ही संध्याकाळी 7 वाजता. पण आता आज आता जस्ट आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झालो आहे. बाकीचे ते लोक दोन त्या रूममध्ये आहेत, ते लोक फ्रेश होतात. आता ते झाले, एक तयारी झाली का वापस एकदा आम्ही दर्शन घ्यायला जाऊ, आपला मुख दर्शन घेऊन येऊ, कारण आज खूप गर्दी आहे. कालच गर्दी एवढी होती सांगून सोय ना, ना आज पण आहे. तर आता जाऊ, आता दाखवतो तुम्हाला. आज काल मोबाईल नव्हतं घेऊन गेलो, पण आज आता तिथं अर्धे की आहेत, मोबाईल घेऊन जाणार आहे. चला भेटू आपण थोड्या वेळानंतर. आता निघलो आम्ही जायला, आता मी चाललो दर्शन घ्यायला. आपण तीन मुख दर्शन घेतो, येऊ आपण वापस इकडे, मग कुठे जायचं ते ठरवू. चेकआउट केले आम्ही, आता डायरेक्ट आपण जाऊ. गाडी सामान ठेवून देऊ आणि निघू. चला. त्यांना सांगितलं तुम्ही येता का दर्शन करायला, तर ते बोलतात का आम्ही येत नाही. मग त्यांना सांगितलं तुम्ही थांबा इकडेच, मी आलोच, मी चालले आता दर्शन करायला. चला बघा समोर आपला एरिया बघा, मंदिराचा परिसर आहे ह्यो. किती गर्दी आहे बघा आतमध्ये पण, इकडे बी. या साईडला पब्लिक बघा किती आहे, जबरदस्त गर्दी आहे या साईडला, दोन्ही साईडला फुल भरलं आहे इकडे. पॅकेट मी घेतलं आपल्याला प्रसादाचे 6 घेतले, घरी बिरी देवायचे आहेत आपल्याला. चला आपण आता भेटू आता तिकडे रस्त्यात गेलो. चाललो आहे त्र्यंबकेश्वरला. तर मग आमचा जो फास्टॅग आहे ना तो थोडा चालत नाही, त्यासाठी फास्टॅग इथे चेक करतो. इथे टोल नाका परत आले. हा टोल नाका कुठला आहे ते माहीत नाही, पण मला वाटतं मी सिन्नरच्या थोडा पुढं आले आहो, सिन्नरच्या आसपास किंवा पुढे सिन्नरच्या आहे इथं. बघूया, चला चेक करू कसं काय आहे ते सांगतायत.
88 म्हणजे 2000 रुपये जे म्हणता ना तुम्ही.
हां बघा, यो आपला चालू आहे फास्टॅग, आणि तो दुसरावाला जो आहे तो जरा थोडा ब्लॅकलिस्ट झाले, त्याला जरा तो बघतो, चेक करतो काय करायचा. झाला तर ठीक आहे, नाही तर मग त्याला जाऊन क्लोज करायला लागेल.
हा पण हा क्लोज क्लोज दाखवतो.
सगळे एकटा एकटा खाते कर द्या.
पुढं बघ, चल तू.
पेपर कोण ए ए ए इकडे बघा, याचा कसं चालले बघा, फोनवर नुसतं असतं बस.
तू. हा का? हॅलो.
शिर्डीन जरा बी पाणी नाही ना, इथं पाणी बघा किती पडतं.
दहशतवादी आले, दहशतवादी पोचले.
किती गर्दी आहे बघा इकडं.
आणि आपण आता पोचलोय त्र्यंबकेश्वरमध्ये. समोरच हे दिसतंय बघा. पावसाने सुरुवात पण केली लगेच. आम्ही पोचलो इथं त्र्यंबकेश्वरला. आपली छत्री फक्त कालपासून आता कडली हा का इथं पाणी आहे म्हणून. हां, हे बघा इकडं शंख बिंक बघा किती मस्त आहे. समोरच मंदिर दिसतं आपल्याला, त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. 12 ज्योतिर्लिंगपैकी एक लिंग आहे, सर्वश्रेष्ठ लिंग आहे. तर बाजारातून आम्ही गाडी तिकडे लावले आणि गाडी लावून तिथे नाही ना शंभूला ठेवले गाडी, गाडी फिरवायला. आम्ही आलो इकडे मंदिरात पाया पडायला चालल्या. बघूया दर्शनाला लाईन तर खूप असेल, पण तरीसुद्धा आपण बाहेरून दर्शन द्यायचा प्रयत्न करू आपण. तिथं आता त्र्यंबकेश्वरच्या मंदिराजवळ आल्या. ह्यो त्याचा महाद्वार आहे, उत्तरचा द्वार महाद्वार आहे ह्यो. तर आपण इथं पोहोचलोय बघा, राजा पुजारी होता मंदिरात यायचा. हे समोर मंदिर आहे. चला ही लोक आली आली ही लोक पण. चला बघूया काय पोझिशन आहे इथं जायचं. इथं का म्हणजे सांगून सोय ना. इकडे बघा बॅरिकेडच लावले नाही आणि इथं पूर्ण गर्दी एवढी यांची इथे आहे. चला आता आपण इथून बाहेरून दर्शन घेतलंय, आपण आता जाऊ डायरेक्ट आपल्या गाडीजवळ. चला
चितूर मध्ये भिजेल आपण.
आईला आणि बघा इकडे किती भारी आहे, एक नंबर आहे नजारा. समोर इथं छोटासा हे पण आहे. मी उतारले आता इथं हे करायसाठी. आता दाखवतो मग छोटासा धबधबा इथं तो दाखवता. मग त्याच्यानंतर बघा आपण तुम्हाला दाखवतो. बघा इथं इकडचं बाहेरचा नजारा बघा किती भारी आहे एकदम. या साईडला बघा. येस येस ओके, टाकतो लवकरच. अरे टाईमच ना भेटत जायला मला. तो सांगतो मला गाडीवर आपला चॅनलचं नाव टाक यूट्यूबचा. मी तो पण जायला टाईमच नाही भेटत. आता काय टाकायला काय आपण काय बी टाकू शकतो. समोर बघा तिकडनं जायचा रस्ता, इथं जायचा तो म्हणतो आपण समोर इथंच जाऊया. या इथे या छोट्याशा ह्याच्यावर सुमित चाललाय तिकडं समोर, तो त्याला जायचं त्या धबधब्यावर. देस ना पाहिजे तिथे. हां हो हो सुमित भाई चालला आपला, जाऊ दे त्याला. त्याची इच्छा आहे जायची तिथे, तो म्हणतो जाऊन येऊया तिथे. तो शबूला बोलतो, शबू जा ना. शबू शबू बघा तिकडे, शबू त्या साईडला आहे, तो त्या साईडचा नजारा बघतो. त्या साईडला पण दाखवतोय तुम्हाला मी. आता या साईडला बघितलं ना, आता तुम्हाला या साईडचा दाखवतो मी. शब्या एक फोटो काढ ना.
आता हो आदमी करता शर्या कुठे आहे बा, इकडे पण ही लोक आहेत इथे, इकडे पण खाली उतरले लोक. जस्ट निघलो तिथून ना पाण्याने सुरुवात केली अशी एकदम डेंजरस. आम्ही पळालो, आता चाललो गाडीने आमच्या बसाला. परत निघतो आपण डायरेक्ट घरी आता जायला इकडे आपल्या रस्त्यात. आता मला फोन आलता, अजून फोन आला, बघा पाऊस किती आला इथे, म्हणून त्यासाठी आता निघलो मी. तर आता गाडी मस्त की बसता आणि सरळ निघून जाऊ आपण. पाण्याची सुरुवात झालेली आहे आता इकडे पण. आता निघू आपण घरच्या रस्त्याला. चला बघा इथं पिझ्झा हटमध्ये आल्या, जरा पिझ्झा घेऊ बरं मस्त की. आता आलेली आहे, आता आम्ही घेतला एक पिझ्झा, बिग पिझ्झा घेतला. चला आता आपला पिझ्झा खाऊया आपण. भाई ओपन कर ना पिझ्झा आपला. सुमित शेठ बघा इकडे चालू आहे.
लक्ष्मी मागवली असते.
तुम्ही व्हेज खाला नॉनव्हेज खाला तो?
हा,
नॉनव्हेज. नॉनव्हेज खाला आज.
काय
इकडे बघा पिझ्झा पार्टी.
नॉनव्हेज झाला ना तुम्ही बाबा?
आता 11 वाजल्यान ना, आता पोचल्या, कारण ट्रॉफिकच एवढी होती तिकडे रोडला हायवेला म्हणजे गाडी जागवली आमची आहे ना, तुम्हाला सांगता अर्धा एक घंटा तरी गाडी हलत नव्हती जागवली आमची. त्याच्यामुळं ना एवढी ट्रॉफिक झाली का सांगून सोय ना, जाम गर्दी होती तिकडं. ट्रॉफिक एवढी होती की आम्हाला जागेवर हलता येत नव्हता, एवढी ट्रॉफिक होती. म्हणून आता एवढा उशीर झाला यायला. सो आता घरी आल्या, सो जेवून बिवून बाहेर करून आम्ही. तर तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्या भेटू. चला.